उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज बारामतीच्या दौऱ्यावरती होते. यावेळी अजित पवारांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बूथ कमिटी कार्यकर्ता मेळावा पार पडला. या मेळाव्यात अजित पवारांनी कार्यकर्त्यांना सल्ला दिला. यावेळी अजित पवार म्हणाले, कार्यकर्त्यांनी चुकीच्या प्रचाराला बळी पडू नये. जाणीवपूर्वक काही जण तुम्हाला डिवचण्याचा प्रयत्न करतील, जेणेकरून विरोधकांना या गोष्टीची सहानुभूती मिळेल. यामुळे कार्यकर्त्यांनी बोलताना जपून वागले पाहिजे. या अगोदर अशा सवयी कधीच लोकांना आम्ही लावल्या नव्हत्या, असं देखील अजित पवारांनी नमूद केले.
चुकीच्या प्रचाराला कुणाच्या बळी पडण्याचं काही कारण नाही, हेही आपण सगळ्यांनी ध्यानामध्ये घेतलं पाहिजे. मुद्दाम तुम्हाला डिवचण्याचा काही जण प्रयत्न करतील, तुम्ही काहीतरी असं वक्तव्य करावं की जेणेकरून इतरांना त्याची सहानुभूती मिळू शकेल, असाही प्रयत्न होण्याची शक्यता नाकारता येत नाही. निवडणुकीमध्ये ज्यावेळेस उमेदवार उतरतात ते सर्व ताकदीनिशी उतरतात, सर्व प्रकारे उतरतात. आता तुम्ही बघताय की अलीकडं सदुसष्टपासून एक्क्याण्णवपर्यंत साहेबांनी प्रतिनिधित्व केलं, कधी बारामतीमध्ये अशा सवयी लावलेल्या नव्हत्या. मी बारामती करता खूप काही केलंय, पदरचे पैसे घातलेले आहेत, सगळं काही केलंय, परंतु कारखान्याच्या निवडणुका वेगळ्या प्रकारे झाल्या असतील, ग्रामपंचायतीच्या, जिल्हा परिषदेच्या किंवा आपल्या नगरपालिकेच्या वेगळ्या प्रकारे होतात. रात्री दरवाजे.